गुरुपौर्णिमेच्या दिवशी वालचंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष विजयकुमार कोटी यांना गुरुवर्य प्राचार्य के पी मंगळवेढेकर लायन्स गुणवंत शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी वालचंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष विजयकुमार कोटी यांना Lions Club of Solapur Central आणि एकोणीसशे एकसष्टची अकरावी बॅच हरिभाई देवकरण प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवर्य प्राचार्य के पी मंगळवेढेकर लायन्स गुणवंत शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीसनं प्रमुख अतिथी इचलकरंजीचे अशोक दास यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी राजेंद्र शहा कासवा, लायन्स सेंट्रलचे अध्यक्ष प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, पुरस्कार निवड समिती समन्वयक डॉक्टर गुलाबचंद शहा, सचिव दीनानाथ धुळम, खजिनदार सी ए श्रेणिक शहा, प्राचार्य कोटी यांचा परिवार आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.